आणि ह्या झाडाची स्टोरी तुम्हाला सांगते.
हा नको लागतात वाग्या मला देणार.
हे करवंदा
हा, तिथली तिथे पोरी आहे.
गोड काय शोधलं? हा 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 हा
हा बघा बघा.
ते बघा ऊन कसं आलंय. वाजलेत मध्ये किती 7:15 आणि सकाळी सकाळी असं ऊन आलेलं आहे. हल्ली 2-3 दिवस झाले ना खूप असं ऊन पडते गावी, गरमी थोडीशी वाढलेली आहे. आणि आता सकाळी सकाळी बघा मी घेतलं आहे माझं काम करायला. ते आंब्याच्या साली वगैरे सगळं जमा करून ठेवलं ना कचरा, तो 2-3 दिवस सुकवला आणि आता तो झाडांना घालायचा आहे. पण ही सगळी झाडं झालेली आहेत. आता मी विचार करते की ही जी काजूची झाडं आहेत आपल्याकडे एकूण 4 झाडं लावली आहेत काजूची. तेव्हा तिथे एक, इथे एक, इथे आणि त्या कोपऱ्यामध्ये एक, तिथे एक आहे आडोशाला. तर त्या काजूच्या झाडांनाच घालते, कारण त्यांना मला वाटतं जास्त खत पाणी केलेलं नाही आहे त्याच्यामुळे. आत्ताच कुणालच्या बाबांना फोन केला होता तेव्हा ते म्हणाले काजूच्या झाडांना घाल ते सगळं.
भाजीसाठी काय कापायचंय?
कांदा टोमॅटो काप आणि कोथिंबीर, टोमॅटो बारीक कापा, कोथिंबीर पण चीर. आले बघा 2 शेट आले आपले. हा या या, दमलात जा पाणी पिवा, तिकडे भरून ठेवलंय पाण्याचं हे. आज पण चिखलात लोळून आले. एक अरिश्मा, ह्या दोघांना पाणी दे का प्यायला? मागच्या साईडला बाहेर. ए इकडे वाघ्या, इकडे इकडे. काय ह्याला करू बाबा, मी रोज तुम्हाला सांगते काय ह्याला करू, काय ह्याला करू. पुढच्या दारात पण भरून ठेवलेलं आहे, ते काय जाऊन तिकडे पिणार आहेत. पुरे चिखलाने माखलेले आहे काय बघू दे. नाही नाही आज चिखल नाही असू दे. आज म्हटलं पाण्यातनं लोळून आले वाटतं. काय रे, हाय बघा. हे चिखल्या, नाही नाही आज चिखल नाही, आता माती लागली ती, पाण्यातनं भिजून आले. शेरू कारण तहान लागली, आता पाणी पितील. ए बसा इथे, मी आली, माझं झालं शेवटचं आहे. तर आता तुम्हाला मी थोडंसं ना ह्या आपल्या काजूच्या झाडांबद्दल सांगते. आपण जेव्हा घर बांधलं की नाही, त्यावेळेस जेव्हा ही झाडं लावली ना आंब्याची वगैरे, त्यावेळेसच ही 4 झाडं काजूची फक्त लावलेली आहेत. फक्त 4च लावलेली आहेत, जास्त नको आपल्याला, फक्त खाण्यापुरती मिळाली त्या हिशोबाने फक्त 4 झाडं लावलेली आहेत. बघा हे ह्या कोपऱ्यामध्ये एक शेवटचं झाड आहे, त्याला टाकायचं बाकी आहे खत. हे बघा हे थोडंसं ठेवलं आहे. आणि ह्या झाडाची स्टोरी तुम्हाला सांगते. हे झाड आहे ना, ह्याची वाढच होत नव्हती गेल्या वर्षीपर्यंत, पण ह्या वर्षी म्हणजे आत्ता ह्या महिन्यात 1.5 महिन्यामध्ये ह्याची ही वाढ झालेली आहे चांगली आहे. काय माहीत नाही काय ते, पण मी माहिती काय करायची, हा पालापाचोळा वगैरे जे बघा तुम्हाला दिसतंय ना, पानं गवत वगैरे सगळं जे काय असेल ना ते ह्याच्या बुंदाशी ना खड्डा करून टाकलं होतं मी. म्हणजे आता गावी आल्यापासून ह्या 1.5-2 महिन्यामध्ये, मला वाटतं 2 महिने पण नसतील झाले, आत्ता होतील 2 महिने आम्हाला येऊन. पण एवढी बघा ही एवढी वाढ झालेली नाही आहे. आता गेल्या वर्षी हे झाड आहे ना बघा इतकंच होतं, असं वाढच नव्हती होत, पण आता आहे व्यवस्थित आहे. पाणी मी ह्या झाडाला कंटिन्यू घालते, म्हणजे समजा ना जास्त पाणी देते, कारण ह्याची वाढ जरा कमी होत नाही म्हणून. पण आता चांगलं बघा झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे झाड हे. असं म्हणतात की काजूची झाडं खडकामध्ये लावतात म्हणून डोंगरामध्ये, पण काय नाही, असं व्यवस्थित लावले का होते बघा वाढ. तर आता झालं खत पाणी करून, आता हे शेवटचं राहिलं आहे ते करते. आणि अजून एक गोष्ट, मोहर आहे ना ह्या झाडाने येऊन गेलेला आहे. ह्या वर्षी पण मोहर आलेला, गेल्या वर्षी पण मोहर आला होता, तो सगळा आम्ही खोडून काढला. म्हणजे बोलतो ना पहिला दुसरा मोहर तो खोडून काढायचा असतो, तर तसंच केलं होतं मी. आता बघू पुढच्या वर्षी काय होतं आहे ते, तोपर्यंत म्हटलं आता पाऊस चालू झाला का चांगली वाढ होईल झाडांची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी झाडांचं बघा खतपाणी करून झालेलं आहे, खूप बरं वाटलं. कालपासनं विचार केला होता की नाही सकाळी उठलं का पहिला हे काम करायचं, आणि त्याच्यामुळे हे करायला घेतलेलं आहे. आज आपली मिरचीची रोपं आहेत ना, ती पण मला जरा म्हणजे साईडने असे थोडंसं उकरून उकरून त्यात पण थोडंसं खत वगैरे टाकायचं आहे. म्हणजे छान असे तयार आता झालेले आहेत. साफ असे पूर्ण ना सुकलेले होते, तुम्हाला मी दाखवते नंतरला. आता म्हणजे नाही करणार आहे मी, थोड्या वेळाने करणार आहे, कारण आता मला भोप्याचा टिफिन बनवायचा आहे. तर करिश्माने पीठ वगैरे मळून ठेवलं आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून ठेवते ती, आणि मग मी जाऊन आता फटाफट बनवते भाजी आणि चपाती वगैरे. ते झाल्यानंतर मग करणार आहे ती. म्हणजे आत्ताशी ती पानं वगैरे आहे ना सगळे फुटत चालले, पूर्ण कटिंग करून टाकलं होते मिरचीची रोपं. इकडे चूल पेटवलं ना, चुलीवरती भाग्या आणि शेरू यांचं चिकन आणि आज त्यांना नाश्त्यामध्ये बॉईल अंडी देणार, तर ते शिजतं आहे. आणि दोघंजण इथे बसलेले आहेत, पाणी मला वाटतं नाही प्यायलेले आहेत बघा, अजिबात तसंच आहे ते भांडं पडलेलं. तुम्हाला मी दाखवते, ते बघा भांडं तसंच आहे, एक थेंब पाण्याचा खाली पडलेला दिसत नाही आहे.
हा बघा, आज ह्याला आंघोळ घालायचे. कुठनं लोळून आला बाबा? पाय बघा. कुठल्या गावात जाता तुम्ही लोळायला? जरा पिवा. घे घे माझं बच्चा, घे ग. शान पोरते माझं. पी पाणी, पी पाणी, पी पाणी, पी जरासं बाबा, थकवा लागला. धर बघा जसं मस्ती. धर धर, ठेव खाली, ठेव. पी पाणी, पी पाणी, पी एक घोट तर पी. नाही का पित आहे?
नाही. काय झालं? झालं काय?
ह्याला तरी मस्का लावते. आता काय बाबा, काय ह्याला बोलायचंच नाही. धर धर बाबा, पाणी पिवा. काय धरणात ना पाणी पिणार का काय? आज आणि चिखल नाही का, आज भिजलेले आहेत फक्त. आता ही माती सगळी लागली अंगाला त्याच्या. ए इकडे वाघ्या, पाणी पी. ए भोप्या उठला काय ग? जर बाबा पी जरासं. अंडा देणार नाही बघ. हा पी पी. हा बारका तर बरं साधा बोला बनतोय. तर टिफिन बघा माझा बनून झालेला आहे. इकडे शेरुआ, त्यांना भूक लागली दोघांना. ये इकडे, ए भरलास टिफिन?
तेच भरते.
तर ये. हे बघ, हे बाऊल घेतलं ना, मागे मागे नाचतंय. तर ये ये.
आज नाश्त्याला चिकन देत आहे ना?
अंडी बॉईल केलं, अंडी गरम आहे ना. हे बघा वाघ्या शेरू यांचं ते पाय शिजत जातात ना, त्याच्यात ही अंडी पण टाकली होती. कुठं गेली? हे बघा गरम आहे. आता त्यांना देईपर्यंत धीर नसणार. जरा काढून घेते जरा. अरे मला सोलू तर खरं, सोलून पण देत नाही बघा अंडी. आता भूक लागली ना, आता देईपर्यंत धीर नसतो आता. वाघू गरम आहे, हाव आहे ना, थंड होऊ द्या. हाव आहे, हाव हाव हाव, गरम आहे ना. डोळ्याला बघ बू झालाय बघ. शेरूनी वाघ्याने नख मारले डोळ्याला त्याच्या. आज नाव नाव करायचे शेरू तू. गरम आहे बेटा, हाव आहे ना, बसा खाली. कसा हा नको लागतात वाघ्या, मला देणार ना, खाली बस. बू होतो मला, आम्हाला बघ.
कोण जरा बुक केलेला डोळ्या त्याच्या? तूच ना? बघ कशा चिखलाचे पाय सगळे माझ्या अंगाला फासले दोघांनी पण. घाणेरडे घाणेरडे आहेत, घाणेरडे. आज आंघोळ करायची तुम्हाला कोणा. थंड होऊ दे थांब. बस खाली, खाली बसायचं, गुड बॉय बनायचं. हा देते. आ परत नख मारतो मरून ना गोंडून बट. बस खाली, बस खाली, बस खाली, खाली बस. हा वय, हा वय. थंड करते मी, थंड करते. हा पाणी टाकून येते. जर का कोणी तोंड लावला तर लक्षात ठेवायचं. अंडी आहे ना आज गरम आहेत ना जरा, त्यांना धीर नाही. हा बघा कसे वेटिंगला बसले दोघं पण. आपण बघा नखं मारून मारून मला हैराण केलं नाही. मस्का लावून पण झालेत. थंड झाला का देते. हा भूक लागली आता. आता हा फक्त नाश्तामध्ये, मग दुपारच्या जेवणामध्ये चिकनचं सूप आणि भात किंवा चपाती असं देणार आहे. आज बॉईल अंडे आठवड्यातनं एकदा येते, रोज नाही देत मी. घ्या, ठीक आहे तुला, घ्या तुमचं. इथं आहे ना आंब्याचं झाड. आम्ही चाललो आता शेण जमा करायला दोघीजणी. म्हटलं जास्त ऊन पडायच्या आधी जाऊया. शेण आहे घरात पण थोडंसं कमी आहे, झाडांना पाहिजे घालायला म्हणून. अबे इथे आंब्याचं झाड आहे, पण हा चिकवाला आंबा आहे. हा बघ कोणतरी आलंय. हा बघ, हा चांगला नाही पण कोण गं आलं? ए इकडे शेरू, शेरू इकडे वाघ्या कोण आहे? ए शेरू, हा बघ करिश्मा, हा सुकलेला आहे. कोणतरी हवं होतं ग. चला जरा जमा करतो आता आम्ही. मला वाटत नाही भेटेल असं. काय ग, कारण गुरं आता ना कमी झालेले आहेत, जास्त आता येत नाही गुरं ना. जसे पहिला यायची तसे आता येत नाही गुरं. नसेल ह्या साईडला, तिकडे ना पुढच्या साईडला वरती.
तिथे पण कुठे जातात ती गुरं?
हे बघ इथे, इथे पण आंबे पडले हे बघ कैऱ्या.
हा, त्या
इथे कुठे झाड आहे पण. हा बा एक आला, दुसरा कुठे गेला? दुसरा पण येईल. बघूया शेण भेटते की नाही. सगळं सुकलं सुकलेलं उचलतो आता. ह्या अशा झाडीमध्ये ना पडलेलं असतं शेण, ते जमा करतो. बघूया काय हवंय, काय शोधते ग?
जायला वाट तिकडे.
इकडनंच जा.
दाखव दाखव दाखव. आंबट आहे, आंबट आहे.
हो. थांबा मग पेपर जमा करू का?
हा करवंद बघा पिकली वरच्या साईडला.
कुठे गेला पेपर? पेपर पेपर
ए काय झालं शेरू? हे बघा दोघं पण आले. कोण नाही बेटा, अगं वरच्या साईडला आहे करिश्मा. ते बघा वर आहे तिथे, खेचायला लागेल. काठी घे, काठी एक काठी घे ग.
खाली नाही, हे तर घेऊ द्या. मी केवढं काढीन.
पान ना.
मला लय आवडतं पिकलेली करवंद.
अरे तिकडे त्या साईडला मस्त आहेत, काढ काढ. हो ग आताशी पिकत चाललेत ग.
मला मला बाबा मी पहिले करवंदाचं झाड बघते
कोणाला भुकताय? कोणतरी आलंय वाटतं.
घराच्या इकडे.
तो मगाशी एक माणूस गेला ना, त्याला बघून बघून भुकतायत. होय दाखव. ही बघा करवंद, पहिली पहिली करवंद.
ही याच झाडावरची पिकली आहे का? हा पिकली. तिथे पोरी आहे, पोरं यायच्या अगोदर मी तोडून घेऊन जाते.
गोड आहेत का?
गोड आहेत मस्त, खाऊन बघितलं.
आंबट आहेत.
हा कुठे गोड आहे, मला लय आवडले. मामी असं पकडा आई ग,
काय काय पकडू, काय पकडू?
हे असं पकडा ना, पकडा, मी काढते करवंद
चला आरोही इकडे बघ. ही बघा आरोही पण भेटली आम्हाला.
रस्त्यात. चला आता आरोही मॅडम तुम्हाला काहीतरी तू सिक्रेट सिक्रेट नाही ठेवत ना तुम्ही, तुला सांगायला काय ना काहीतरी सिक्रेट केला शोधला ना मिनी, मिनी आणि तुम्ही.
काय ते, काय काय शोधलं? हा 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 तिला माहिती असेल ती.
हा मा नाही माहिती, माहिती असतं तर सफाचट झाले असते अगोदर.
आम्हाला ना एक पिकलेलं करवंदाचं झाड भेट दिसलंय पहिलं, पण आम्ही तुला दाखवणार नाही. <laughs> दाखवू काय ग?
दाखवू काय,
ते बघ दोघं आले, ते बघ दोघं आले.
दाखवू काय बोल. कुठे डोंगरात नाही आहे, हायच नाही, डोंगरातच नाही आहे. आम्हाला भेटले इथेच आहे.
डोंगरात नाही ग, इथेच आहे वाटेवर.
तू सांगते
ए चला घरी,
मग सांगूच नको, मी शोधून काढ.
सगळ्यांना,
चला घरी, चला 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 चला, हा चला घरी चला.
तू हे सगळ्यांना सांगशील म्हणून.
तू सांगू नको, मी शोधून काढतोय बाबा.
हा जाऊ दे, हो तू सगळ्यांना सांग.
ए नको सांगू ग, राहू दे हिला. तुला हवी सफाई? चल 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 आतमध्ये येते, चल चल पाणी पिवा. हा चल देते बेटा.
हे घ्या, हे चल त्याची चपाती, त्याच्यासाठी चपाती.
ठीक आहे.
मम्मीने काय बनवलं आज तुझ्या?
भाकरी बनवले? काय बनवले भाकरी?
भाकरी बनवलं.
चाव तरी, चाव तरी, चावत पण नाही.
मी आज माझं स्वप्न काय होतं सांगू बघा मी.
हा खूप गरमी होते आज, खूप गरमी होते, खूप उन्हाळा 2-3 दिवसांनी जास्त गरमी वाढलेली आहे. आणि आज ना आमच्या इथे रोडचं काम चालू आहे जोरदार, त्याच्यामुळे सारखे ते ट्रक टेम्पो ह्यांचे आवाज चालू आहेत आणि त्यात हे दोघंजणं भुंकत राहतात मग भाग्या शिरू. आता पण दोन मोठे मोठे ट्रक आहेत ना इकडनं गेलेले आहेत. खडी टाकायचं काम चालू आहे, म्हणजे त्या साईडला तो तिथे ना त्या साईडला ह्या रोड आहे ना इकडचा अर्धा करून झालेला आहे, तिकडे खडी टाकतायत. तर मग असे तिकडचे ते कामगार ते पण आले होते, पाणी घेऊन गेले प्यायला वगैरे. चला आता थोडेसे कपडे आहेत ते धुवून घेते, भांडे आहेत ते घासते. आता मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे, कारण खूप असं गरमीने हैराण व्हायला झाले. हा ऊन असं ऊन बघितलं ना का नकोसं वाटतं, काही करू नये असं वाटतं. ते मिरचीचं पण मी बाकी ठेवलं आहे म्हणजे संध्याकाळच्या वेळेस करीन, कारण खत वगैरे पण घालायचं आहे ना. आता म्हटलं सकाळच्या वेळेस ऊन असतं, त्याच्यामुळे आता मी बाकी ठेवलं आहे, संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला दाखवीन मी झाडं वगैरे कशी तयार झालीत ती. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, तर तुमच्या कमेंट्सबद्दल थोडंसं बोलूया आज. मला बऱ्याच वेळेला अशा कमेंट्स येतात की ताई तू सगळं कसं मॅनेज करते, म्हणजे एकटी असून पण तू सगळं बागेचं काम वगैरे कसं करतेस. तर खरी गोष्ट तुम्हाला मी सांगते की माझी ताकद आहे माझा नवरा. आता सध्या ते मुंबईमध्ये आहेत, पण तिथे राहूनसुद्धा त्यांची म्हणतात ना एक प्रकारे काय म्हणेन सपोर्ट, त्यांची मदत म्हणजे फोनद्वारे चालू असते मला. कधी कधी मी सुद्धा एकटी पडते, म्हणजे मला असं वाटतं की माझा मुलगा माझ्याजवळ नाही आहे, माझा नवरा माझ्याजवळ नाही आहे. एकटेपणा बघा कोणालाच आवडत नाही, पण त्याच्यावरती रामबाण उपाय मला कोणी सांगितलं आहे तर माझ्या नवऱ्याने मला सांगितलेलं आहे, तू स्वतःला झाडांमध्ये बिझी ठेव, प्राण्यांमध्ये बिझी ठेव, सतत तू स्वतःला बिझी ठेव. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मी करते. सकाळी 5:30 वाजता माझा दिवस चालू होतो, ते रात्री 10:30-11पर्यंत मी सतत काम करत असते. म्हणजे एकही मिनिट असा नसतो की मी शांतपणे अशी बसलेली आहे. सतत मी स्वतःला बिझी ठेवलेलं आहे. एकटेपणा खूप भयंकर असतो आणि एकटेपणा आला की माणूस नैराश्य म्हणजे डिप्रेशनमध्ये जातो. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगेन की स्वतःला बिझी ठेवा, आपल्या आवडीचं काम सतत करत राहा.
इकडे इकडे जागी आहे. हा बघा बघा. ए शेरवा शेरवा काय झालंय आता?
तर ही बघा आपली मिरचीची रोपं जी मी साफ करून घेतलेली आहे. खूप असं गवत वगैरे वाढलं होतं, त्यात मी आता पाणी वगैरे टाकले, माती जरा वरखाली केली. आणि मिरच्या बघा, अगोदर ही झाडं म्हणजे ही रोपं, झाडं नाही म्हणणार मी, छोटी छोटी रोपं होती, एकदम सुकलेली होती जेव्हा मी मुंबईवरनं गावी आली त्यावेळेस. आणि नंतर आता पाणी वगैरे घालून आता असे मिरच्या वगैरे वर धरलेले आहेत. आता त्याला खत पाणी, शेणखत आणि राख असते ना, ते मी आता टाकते. फुलं पण बघा आलेली आहेत, दिसतात तुम्हाला. ते सगळं करून घेते. पाणी म्हणजे जमीन थोडी सुकल्यासारखी झाली होती, त्यामुळे अगोदर पाणी घालून घेतलं, माती वगैरे वर खाली करून. आणि आता थोडंसं खत घालते, पटापट करून घेते. किती छान बघा झालेत रोपं. मला वाटलं नव्हतं ही रोपं अशी जगतील असं वाटलं नव्हतं, पण मी अशी एक दिवस ॲड करून, 2 दिवस ॲड करून पाणी घालायला सुरुवात केली. पुन्हा मध्ये जे रान वगैरे यायचं ना ते साफ करायचे मी, त्याच्यामुळे जगली ही रोपं म्हणेन मी, जगली, जगवली असं म्हणेन मी, जगली नाही जगवली. त्यामुळे छान झाले. आता थोडंसं खत पाणी करूया, मग अजून छान होतील. इथे पण बघा आपलं कढीपत्त्याचं छोटंसं रोपटं आहे. चला करूया, हे एक बालदी पाणी टाकते, मग झालं. तर माझी आवड, माझा छंद तुम्हाला सांगते की मला स्वयंपाक करायला भरपूर असं आवडतं. वेगवेगळे पदार्थ तयार करायचे आणि सगळ्यांना खाऊ घालायचं. विशेष आवड काय तर आपल्याकडे कोणीही येईल, अगदी ओळखीचा असू दे किंवा अनोळखी असू दे, जे काही घरात असेल ते अगदी प्रेमाने आवडीने सगळ्यांचा पाहुणचार करायचा. ह्या गोष्टीसुद्धा मला अशा भरपूर आवडतात आणि त्या मी करते, अगदी मनापासून करते. त्याच्यामुळे माझं हा जो टाईम आहे, आत्ता जो एकटेपणा आहे सध्या माझा, तो अगदी सुरळीत आणि चांगलाच चाललेला आहे. थोडे दिवसच आहेत, आता काही दिवसांनी कुणालचे बाबा येतील आणि मग पुन्हा पूर्वीसारखं सगळं होईलच. तर तुम्हाला सर्वांना एकच सांगेन, कोणाला जर का एकटेपणा जाणवत असेल, नैराश्य जाणवत असेल, तर आत्ता ज्या काही तुम्हाला 2-3 गोष्टी मी सांगितलेल्या आहेत अनुभवातून, त्या तुम्ही पण बघा, तुम्हाला पटल्या तर तुम्ही पण नक्की त्या फॉलो करू शकता. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते.